देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, असं विंदांनी आपल्या कवितेतून म्हणून सांगितलंय. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून याची ओळख आहे आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दानाचं महत्त्व हे आपण सर्वजण जाणतो आहोत. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपल्याला सगळ्यांना गांभीर्यपूर्वक घ्यायची आहे, ती म्हणजे की आता एम पी एस सी मार्फत क्लर्कची आणि टॅक्स असिस्टंटची जी एम एल आली आणि अगदी आता टॅक्स टॅक्स असिस्टंट या पदासाठी ऑप्टिंग आउटचा वीस तारखेचा शेवटचा प दिनांकसुद्धा दिलेला आहे आणि तिथं बऱ्याच विद्यार्थ्यांना ऑप्टिंग आउट करण्याची संधी इथं दिलेली आहे. मी ऑप्टिंग आउट ही संधी असं म्हणतोय, लक्षात घ्या. मी एक संधी असं का म्हणतोय, कारण एक मोठी संधी आपल्या सगळ्यांसाठी असते. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय, दोन दोन ठिकाणी सिलेक्शन झालंय, म्हणजे तो ऑलरेडी तलाठी आहे, त्यासोबत तो आता टॅक्स असिस्टंट झालाय किंवा अजून जे विभाग आता विविध पदभरती झाली त्यामध्ये पी एस आय असेल, एस टी आय असेल, त्यानंतर गॅजेटेड सर्व्हिसेस असतील, नॉन गॅजेटेड सर्व्हिसेस असतील, आरोग्य विभाग असेल, त्यानंतर महसूल विभाग असेल, वन विभाग असेल, या सगळ्या विभागांच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या आणि त्यांचे निकालसुद्धा लागले आणि त्यातून बऱ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आणि तेच विद्यार्थी परत एकदा कालच्या एम पी एस सीच्या क्लर्कच्या जी एम एलमध्ये सुद्धा आहेत आणि त्यासोबत टॅक्स असिस्टंटच्या रिझल्टमध्ये सुद्धा आहेत. तर त्या विद्यार्थ्यांना संधी आहे की आपल्याला जे हवंय ते घेण्याची संधी आहे. म्हणजे आपल्याला एकतर जे आपल्याला मिळाले पूर्वी ते कंटिन्यू करायचं आहे किंवा जे नवीन आपल्याला मिळाले ते घ्यायचं आहे. तर एक ठिकाणी तुम्हाला ऑप्टिंग आउट नक्की करावं लागणार आहे आणि ऑप्टिंग आउट करा. हे जर तुम्ही आळसापोटी किंवा इतर काही गोष्टींच्यामुळे जर टाळत असाल तर तुम्ही एक फार मोठी चूक करताय. कारण लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षा करणारे तुम्ही स्वतः सुद्धा विद्यार्थी आहात आणि ज्यावेळेस आपण काही तर जीवाचं रान करतो, प्रामाणिकपणे कष्ट करतो आणि अगदी काही थोडक्या मार्कांमुळं आपलं सिलेक्शन हुकतं, आपली इतक्या वर्षांची मेहनत, इतक्या वर्षांची आपली सगळी लागलेली हे उमेदीची वर्ष पणाला लागलेली असतात आणि त्यामध्ये जर हा निकाल आपला हातचा गेला तर त्याचं दुःख तुम्ही सुद्धा अनुभवलेलं असेल. आणि अशा वेळी जर आपल्या इतर जे आपले उमेदवार आहेत आणि जे आपल्या सा सारखेच या प्रोसेसमध्ये आहेत आणि आता अभ्यास करून या वेटिंग लिस्टला असतील किंवा त्या स्कोअरच्या आसपास असतील आणि तुम्ही जर आउट ऑप्टिंग आउट केलं तर तुमच्या जागी त्यांना संधी मिळते, असं जर असेल तर तुम्ही आवर्जून ऑप्टिंग आउट केलं पाहिजे, लक्षात घ्या. कारण मुळामध्ये एम पी एस सीनं ऑप्टिंग आउट आणण्याचा निर्णय जो घेतला याच्या मागे काही विद्यार्थी संघटना होत्या, आमचे सुद्धा काही प्रयत्न होते, विविध मार्गाने प्रयत्नपूर्वक हा ऑप्टिंग आउटचा निर्णय झाला आणि ऑप्टिंग आउटचा निर्णय झाल्यानंतर याचा फायदा सुद्धा बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना झालेला आपल्याला एम पी एस सीमध्ये बघायला मिळतो. आता जसं मी सुरुवातीला म्हटलं की देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे आणि याच्यामध्ये दानाचं महत्त्व मी तुम्हाला सांगितलं, परंतु दुर्दैवानं ऑप्टिंग आउट आल्यानंतर काहीच दिवसामध्ये त्याचं बाजारीकरण झालं. हे फार दुर्दैवी होतं. म्हणजे खरंच परत एम पी एस सीला हा विचार विचारात पाडण्यासारखी गोष्ट होती की काही मुलं याचा घोडेबाजारसारखा वापर करत होती. म्हणजे मी ऑप्टिंग आउट करतो, तुम्हाला अमुक अमुक लाख रुपये दे, अशा पद्धतीच्या काही घटना मागच्या भूतकाळामध्ये घडल्या. हे अतिशय चुकीचं आहे, लक्षात ठेवा.
कारण माणूस म्हणून जगत असताना जर आपण अशा प्रकारचे लालसेने जर जगत असू तर त्याला काय अर्थ नाही आहे माझ्या मते तरी. तर जर तुम्ही प्रामाणिकपणे या सगळ्या प्रोसेसमध्ये अभ्यासपूर्वक अभ्यास करून एवढी मोठी स्पर्धा, अगदी ही गळेकापू स्पर्धा आहे आणि या गळेकापू स्पर्धेमध्ये तुम्ही हे यश मिळवलेलं आहे आणि त्या यशाला जर तुम्ही असं विकणार असाल तर यासारखं दुर्भाग्य दुर्दैव कोणतंच नाहीये असं मला म्हणा म्हणायचं आहे इथं, लक्षात ठेवा. परंतु परंतु आता तुम्हाला एकदा परत एकदा चांगली संधी आहे, जे विद्यार्थी ऑप्टिंग आउटसाठी पात्र आहेत त्या विद्यार्थ्यांनी आवर्जून ऑप्टिंग आउट करावं. जी एम एलमध्ये आपण बघतोय की सात हजार पदांसाठीची जाहिरात आली आणि कधी नव्हे सात हजारपेक्षा जास्त प पदांची जाहिरात आहे आणि अशी जाहिरात भविष्यामध्ये कधी न भूषण न भविष्य तरी अशा प्रकारची जी जाहिरात आहे भविष्यामध्ये परत इतक्या जागा कधी येतील सांगता येत नाही. इलेक्शनचं इयर होतं, त्यातून बऱ्याच विद्यार्थ्यांचं कल्याण होऊ शकतं. हर घर क्लर्क वगैरे आपण बोललो, आपण त्याच्यावरती बऱ्यापैकी व्हिडिओज अगदी सुरुवातीपासून ते टायपिंग टेस्टची आपण लॅबसुद्धा सुरू केली. या सगळ्या गोष्टी तुम्हाला भूतकाळामधल्या माहिती आहेत. प्रत्येक टप्प्यावरती त्या विद्यार्थ्यांच्या सोबत आपण आहोत आणि आत्तासुद्धा आम्ही त्या तुम्हा सर्वांसोबत आहोत हे लक्षात घ्या. आणि तुमच्यासाठीच इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीनं मी माधव जगताप तुम्हाला हे जाणीवपूर्वक मी सगळ्यांना आव्हान करतो की जे विद्यार्थी ऑप्टिंग आउटसाठी आहेत त्यांनी ऑप्टिंग आउट करावं. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, याच्यामध्ये आता प्रकल्पग्रस्तांसारखा विषय असेल, प्रकल्पग्रस्तांचा जो दाखला मिळतो प्रकल्पग्रस्ताचा तो जर एका पदासाठी तुम्ही वापरला तर तुम्हाला आयुष्यभरामध्ये परत दुसऱ्यांदा त्याचा फायदा घेता येत नाही. मग तुम्हाला जर भविष्यामध्ये गॅझेटेड ऑफिसर व्हायचं असेल किंवा कंबाईन सारख्या परीक्षेतून तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तुमचा तो बेनिफिट, आता तुम्हाला ती त्या पदावरती काम करण्याची इच्छाही नाही आहे, तुम्हाला तिकडे जायचंही नाही आहे आणि विनाकारण तुम्ही जर ते सगळं प्रोसेस जर केली तर ज्याला त्याची गर खरं गरज आहे त्याला ती पोस्ट मिळणार नाही. लक्षात ठेवा, फार गरजूवंत मुलं आहेत, फार गरीब घरची मुलं या पदासाठी आस लावून आहेत, जीवाचं रान त्यांनी केलेलं आहे आणि खूप प्रयत्नपूर्वक मेहनतीनं इथपर्यंत ते आलेले आहेत. त्यांच्या तोंडचा घास असा जाऊ देऊ नका. तर जे विद्यार्थी ऑप्टिंग आउटसाठी आहेत त्यांनी जवळ आवर्जून ऑप्टिंग आउट करायचं आहे, हे फार महत्त्वाचं आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. कारण एक वेगळा पायंडा आपल्याला पाडायचा आहे, एक वेगळा आदर्श या महाराष्ट्रासमोर आपले mpsc करणाऱ्या स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना घालून द्यायचा आहे आणि ही एक संधी या ऑप्टिंग आउटच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेली आहे की प्रामाणिकपणाचं उदाहरण आपण इथं सेट करू शकतो. तर तुम्ही सर्वजण ऑप्टिंग आउट जे जे पात्र झालेले विद्यार्थी आहेत, दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा पदांसाठी तुम्ही लावा ना, तुम्ही सत्कार समारंभ स्वीकारा, तुमच्या प्रोफाईलमध्ये तुमच्या इन्स्टा स्टोरीला लावून द्या की एवढ्या एवढ्या पदांसाठी सिलेक्टेड आहे, पण एक पद एकच घेतलेले हे सुद्धा लावा उद्यापासून इन्स्टाच्या स्टोरीला की तुमच्या त्या प्रोफाईल स्टेटसमध्ये की ऑप्टिंग आउट मी केलेलं आहे. बघा तुम्हाला किती पद्धतीने तुमची सराहना होते की नाही समाजामध्ये, बघा तुम्ही खरं तर. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओचा एकच पर्पज होता, तो पर्पज तुम्हाला सर्वांपर्यंत पोहोचवलेला आहे. जे विद्यार्थी या प्रोसेसमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांच्या सोबत इन्फिनिटी अकॅडमी कायम आहे. तुम्ही कमेंटमध्ये तुमचे अजून काही मतं याबद्दलचे असतील, अजून इन्फिनिटी अकॅडमीनं काय इनिशिएटिव्ह या माध्यमातून घेतले गेले पाहिजेत असं जर वाटत असेल तर कमेंट बॉक्स तुमच्या सर्वांसाठी खुला आहे. ऑप्टिंग आउट करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांची काही मतं मांडायची असतील तर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचा आपला पत्ता आहे मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, नारायणपेठ, पुणे या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष व्हिजिट सुद्धा करू शकता आणि आपण चर्चा करू.
जर एखाद्याला कन्फ्युजन आहे की सर माझं हे तीन ठिकाणी सिलेक्शन झालं आहे आणि माझी पर्सनॅलिटी अशा स्वरूपाची आहे आणि मला आता नेमकं काय घ्यावं हे समजत नाही आहे, तर त्याच्यावरती सुद्धा आम्ही काउन्सिलिंग करू, कारण तेवढा अनुभव या स्पर्धा परीक्षांमधला आमचा आहे. तर तसं जर तुम्हाला वाटत असेल तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा मी आवाहन करतो की जर तुमच्या मनामध्ये कन्फ्युजन असेल तर तुम्ही आवर्जून आम्हाला भेटायला या, आपण त्याच्यावरती मार्ग काढू. परंतु एखाद्याला जर संधी मिळत असेल तर ती आपण नक्की मिळवून द्यावी. Thank you so much.